उंबरकोन गावामध्ये वाघाने काल 4-4:30 वाजेला हल्ला केला. पवन सूर्याजी सारुकते, आज त्याच्या मणक्याला इथं गंभीर जखम झालेली आहे. तर 15 वर्षाचा मुलगा आहे तो, 9वी पास झाला, आता 10वीत गेला आहे. किती त्याचे वडील कुठे? दोघं जण आहे. बरं बरं. हा काय लहान आहे का मोठा? लहान आहे मुलगा. आज त्यांच्या मुलावर प्राणघातक हल्ला झाला आहे. माझं ह्या आणि बघा, आता तो पॅरालाइज झाला आहे, मणक्याला मार आहे, फुफ्फुसाला पण जखम आहे, फुफ्फुसातून हवा जाते आणि तो एकदम क्रिटिकल आहे. आता हृदयसुद्धा बंद पडलं होतं, मी डॉक्टरांशी चर्चा केली, हृदय बंद पडलं होतं आणि आता ते परत सुरू झाले, परंतु एकदम भयानक परिस्थिती आहे. कालपासून त्यांनी लाख सव्वा लाखाची इकडून तिकडून तरतूद केली आणि वन विभागाने सांगितलं आम्ही सगळी जबाबदारी घेतो, वन विभाग त्याची जबाबदारी घेत नाही आहे. एकतर ह्या हिंस्र जनावर त्या वाघांपासून एकतर संरक्षण करत नाही. 3 महिने झाले नागरिक तक्रार करताय, ग्रामपंचायतीने लेखी तक्रार दिली, मग पिंजरा बसवला नाही, बसवला तर 3 दिवसात काढून नेला. काय तर आमच्याकडे पिंजरा आहे, गाडी नाही, अनेक कारणं देता. आता परत आता अर्ध्या तासापूर्वी किसन कचरू सारुकते त्याच्यावर सुद्धा मानेवर आता त्याच वाघाने हल्ला केला आहे. म्हणजे तो वाघ आता नरभक्षक झाला आहे. आणि जर ह्या वन खात्याला माझं एक आव्हान आहे या माध्यमातून, काय रे तुम्ही इकडचे वाघ पकडायचे, तिकडे नेऊन टाकायचे, तिकडचे पकडायचे आणि इकडे आणून सोडायचे. मग त्या वाघांना तिथं त्या जंगलामध्ये जर खाद्याच्या नावाखाली तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार चालला आहे महाराष्ट्रात. मग खाद्य तुम्ही त्यांना जर जंगलात दिलं तर मानवी वस्तीमध्ये येणार नाही. आता 3 महिन्यापासून बकऱ्या नेल्या, कोंबडे नेले, कुत्रे नेले, तक्रारी केला, तुम्ही झोपलेलेच. आता काल त्या मुलावर हल्ला झाला आहे, उद्या तो आज जीवन मरणाशी इथं संघर्ष देतोय या सह्याद्री हॉस्पिटलला, आणि तुम्ही काय करू राहिले? मी या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करतो, जिल्हाधिकारी साहेब, या अशा वन ज्या हिंस्र जनावर आहे यांचा एक तर बंदोबस्त करा, मानवाला त्यापासून संरक्षण द्या. आणि ज्यावेळेस अशी मनुष्यावर हल्ला होतो त्यावेळेस तुमची उपचाराची तरतूद नाही का? आज हे कुटुंब गरीब आहे, माझा तालुका हा आदिवासी तालुका आहे, त्या आदिवासी तालुक्यातल्या त्या आदिवासी मुलांनी करायचं काय, त्या कुटुंबांना करायचं काय? हां, आणि आज त्याच्यावर जर उपचार करायला जरी इथं जर पैसे नसले, अशोका हॉस्पिटलला गेले, पैसे नाही म्हणून त्यांनी ॲडमिट केलं नाही तिथं. त्यांनी सांगितलं आमच्याकडे 20,000 रुपये, तर त्यांनी तिथे ॲडमिट केलं नाही. काय झालं होतं काल? कुठे तो? हां, काय झालं होतं काल अशोक हॉस्पिटलला गेलो, काय झालं होतं?
पैसा कमी असल्यामुळे त्यांनी ॲडमिट केलं नाही.
पैसे कमी असल्यामुळे ॲडमिट केलं नाही. बघा, आणि इथं मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तर अनाथांचे नाथ आहात ना, लय आपण सगळीकडे आम्ही तुमच्या भाषणात 18-18 तास 16-16 तास तुम्ही काम करता साहेब, आणि मग कुठे हा जर ह्या महाराष्ट्रामध्ये हॉस्पिटल फक्त पैसे नाही म्हणून जर उपचार ना करत असतील, आणि काय हो पंतप्रधान साहेब, तुम्ही जर सांगितलं अमकी योजना 5 लाख, तमकी योजना 5 लाख, मग कुठे गेले त्या योजना? हा, अरे वाघापासून जर तुम्ही नागरिकांचं संरक्षण करू शकत नसाल आणि वाघ वाचवण्यासाठी करोडो अब्जो रुपये तुम्ही खर्च करताय, एकदम निषेध आहे. लवकरात लवकर वन खात्याला माझं या माध्यमातून आव्हान आहे, इथं त्या मुलाच्या उपचाराची सोय करा आणि लवकर पिंजरा लावून तो जो वाघ आता म्हणजे नरभक्षक झाला आहे तो बिबट्या, त्याचा बंदोबस्त करा. ही या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.